हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Faction. फॅक्शनचा मराठीत अर्थ तट, फळी, दुफळी, फाटाफूट किंवा मोठ्या संघटनेतील संधीसाधू लोकांचा गट होत आहे. फॅक्शनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A faction of the party has demanded the election of the party president. दुसरा वाक्य आहे, Both the quarreling factions have lodged complaints against each other. तिसरा वाक्य आहे, A rebel faction has split away from the main group. चौथा वाक्य आहे, Faction and self interest appears to be the norm.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.